हा जो रांगोळीचा साचा आहे हा मी डीमार्ट वरून मागवला आहे. याची प्राइस आहे नव्याण्णव रुपये. जर लहान मुलं असतील तर अशा वेळेस आपल्याकडे असे साचे असले पाहिजे किंवा रेडी साचा आहे, नुसतं आपल्याला यामध्ये कलर भरायचा आहे. सुंदर अशी वेगवेगळ्या डिझाईन मध्ये हे साचे मिळतात. आता आपण कलर भरूया. आपण हे यामध्ये कलर भरणार आहोत. हे आता आपण येलो कलर भरू, ऑरेंज कलर भरूया. आता आपण छान असा सुंदर पिंक कलर टाकूया. सुंदर अशी आपली ही रांगोळी. ही रांगोळी तुम्ही कशी उचला, कशीही ठेवा, एकदम सुंदर अशी ही रांगोळी वाटते आणि तुम्ही कुठेही ही रांगोळी काढू शकतात. खूपच सुंदर आहे बघा. तुम्ही असे रांगोळीचे साचे घेऊन वेगवेगळ्या रांगोळ्या तयार करू शकता.